मध्यम लहरी 537.6 मीटर्स तसंच 558 किलोहर्ट्झवर. हे प्रसारण आपण AIR Marathi DTH उपग्रह वाहिनी आणि न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवरही ऐकू शकता. यानंतर ठीक 8 वाजून 5 मिनिटांनी राष्ट्रीय मराठी बातमीपत्र प्रसारित होईल.
आकाशवाणी MUMBAI. सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशातल्या सर्व बोईंग 787 विमानांची तपासणी करण्याचे केंद्र सरकारचे निर्देश. मृतांचे कुटुंब आणि जखमींना 25 लाख रुपयांची मदत देण्याचा एअर इंडियाचा निर्णय. नीट UG 2025चा निकाल जाहीर. राज्यातला कृशांग जोशी देशात तिसरा. इस्रायलनं केलेल्या हल्ल्यानंतर अमेरिकेसोबत अणुकराराची चर्चा करायला इराणचा नकार. ऑस्ट्रेलियाला नमवून जागतिक कसोटी अजिंक्यपदाच्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिका विजयी. आणि ISSF विश्वचषक स्पर्धेत आर्या बोरसे आणि अर्जुन बबुताला सुवर्णपदकं. अहमदाबाद इथं झालेल्या विमान अपघातानंतर देशात कार्यरत असलेल्या 34 बोईंग 787 विमानांचं नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाकडून सखोल परीक्षण करण्याचे आदेश दिले आहेत. आतापर्यंत 8 विमानांची तपासणी झाल्याचं केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री के. राममोहन नायडू यांनी आज सांगितलं. नवी दिल्लीत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. या दुर्घटनेच्या सखोल चौकशीसाठी केंद्रीय गृह सचिवांच्या अध्यक्षतेखाली तज्ज्ञांची समिती स्थापना केली असून त्यात केंद्र आणि गुजरात राज्य सरकारमधल्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे. या समितीला 3 महिन्यात सर्वंकष अहवाल देण्याच्या सूचना दिल्याचंही नायडू यांनी सांगितलं. या अपघातातल्या मृतांची संख्या 250च्या वर गेली आहे. या मृतांपैकी 9 जणांची ओळख पटली असून ते नातेवाईकांच्या ताब्यात दिल्याची माहिती अहमदाबादचे पोलीस उपअधीक्षक रजनीश पटेल यांनी दिली आहे. इतरांची ओळख पटवण्यासाठी 36 तज्ज्ञांचं पथक दिवसरात्र DNA चाचण्या करत आहे. या विमान अपघातातल्या मृत प्रवाशांच्या कुटुंबियांना आणि जखमींना 25 लाख रुपये तातडीची मदत द्यायचा निर्णय एअर इंडियानं घेतला आहे. टाटा समूहानं याआधीच मृतांच्या कुटुंबांना 1 कोटी रुपयांची आर्थिक मदत द्यायचा निर्णय घेतला होता. दरम्यान राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी बीजे रुग्णालयाला भेट देत अपघातातल्या मृतांना श्रद्धांजली अर्पण केली. एक पृथ्वी एक आरोग्य यासाठी योगाचा अवलंब या संकल्पनेतून यंदाचा योग दिन 21 जून रोजी साजरा केला जाणार आहे. आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या पार्श्वभूमीवर नवी दिल्लीत आजपासून global yoga summit yoga connect 2025 या जागतिक शिखर परिषद होत आहे. या शिखर परिषदेचं उद्घाटन केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी केलं. योग ही भारताची जागतिक कल्याणासाठीची देणगी असल्याचं जाधव यांनी आपल्या भाषणात सांगितलं.
यावर्षी योग दिनाचा मुख्य कार्यक्रम आंध्र प्रदेशातल्या विशाखापट्टणम इथं होणार असून त्याला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहेत. वैद्यकीय पदवी प्रवेश परीक्षा नीट 2025चा निकाल जाहीर झाला असून त्यात MAHARASHTRA च्या कृशांग जोशीनं तिसरा क्रमांक पटकावला आहे. राजस्थानच्या महेश जोशीनं प्रथम क्रमांक तर मध्य प्रदेशच्या उत्कर्ष अवधियानं दुसरा क्रमांक मिळवला आहे. राष्ट्रीय चाचणी संस्थेच्या ntaneet.nic.in या संकेतस्थळावर तपशीलवार निकाल उपलब्ध आहे. देशभरातल्या 552 आणि देशाबाहेरच्या 14 शहरांमध्ये 4 मे रोजी आयोजित केलेल्या या परीक्षेला 22 लाखाहून अधिक उमेदवार बसले होते. झारखंडमधल्या चायबासा जंगल भागात आज नक्षलवाद्यांनी केलेल्या बॉम्बस्फोटात केंद्रीय राखीव सुरक्षा दलाचा एक जवान मरण पावला आहे. झारखंड आणि ओडिशाच्या सीमाभागात दोन्ही राज्यांचे पोलीस आणि CRPFनं राबवलेल्या संयुक्त शोधमोहिमेदरम्यान हा बॉम्बस्फोट घडवला गेला. झारखंडचे राज्यपाल संतोष कुमार गंगवार यांनी मृत जवानाप्रती शोक व्यक्त केला आहे. मणिपूर पोलिसांनी इतर सुरक्षा दलांसोबत काल रात्री राबवलेल्या शोधमोहिमेत 328 बेकायदेशीर शस्त्र, काडतुसं तसंच हातबॉम्ब, उखळी बॉम्ब आणि दारुगोळा जप्त केला आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून 5 दिवस सायप्रस, कॅनडा आणि क्रोएशिया या देशांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात कॅनडाचे प्रधानमंत्री मार्क कार्नी यांच्या निमंत्रणावरून प्रधानमंत्री मोदी 16 जून रोजी कॅनडाच्या कानानास्किस इथं G7 परिषदेत सहभागी होणार आहेत. इथं ते G7 देशांच्या नेत्यांशी विविध विषयांवर चर्चा करतील, तसंच परिषदेच्या पार्श्वभूमीवर विविध द्विपक्षीय बैठकाही घेतील. शेवटच्या टप्प्यात प्रधानमंत्री मोदी 18 जून रोजी क्रोएशियाला भेट देणार आहेत. भारताच्या प्रधानमंत्र्यांनी क्रोएशियाला भेट देण्याची ही पहिलीच वेळ आहे. अमेरिकेसोबत अणुकरारासंबंधात चाललेल्या चर्चेतून इराणनं अंग काढून घेतलं आहे. इस्रायलला अमेरिकेची मदत सुरू असल्यानं अमेरिकेशी चर्चा करण्यात स्वारस्य नसल्याचं इराणच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते इस्माईल बघाई यांनी म्हटलं आहे. इराणनं अणुकरार करून युद्ध थांबवावं असं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुचवलं होतं. अमेरिका, ब्रिटन आणि फ्रान्स सरकारनं इस्रायलला कोणत्याही प्रकारची मदत करू नये, अन्यथा त्यांच्या लष्करी तळांवरही हल्ला करण्याचा इशारा इराणनं दिला आहे. यामुळं पश्चिम आशियातल्या अमेरिकेच्या लष्करी तळांवरच्या काही अमेरिकन अधिकाऱ्यांना माघारी बोलावण्यात आलं आहे. इस्रायलनं इराणवर केलेल्या हल्ल्यांमध्ये इराणच्या वरिष्ठ लष्करी अधिकाऱ्यांसह 78 जण मरण पावले आहेत. इराणनं इस्रायलवर केलेल्या प्रतिहल्ल्यात इस्रायलचे 3 जण मरण पावले असून अनेक जण जखमी झाले आहेत. इराण आणि इस्रायलचे विमानतळ नागरी वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. इस्रायलमधल्या तेल अवीव आणि जेरुसलेमसह अनेक शहरांमध्ये रात्री देखील इराणचं क्षेपणास्त्र हल्ले सुरू आहेत. हवाई दलाचे पायलट शुभांशु शुक्ला आणि इतर 3 अंतराळवीरांना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात घेऊन जाणारं यान आता 19 जून रोजी उड्डाण करणार आहे. केंद्रीय अंतराळ राज्यमंत्री जितेंद्र सिंग यांनी ही माहिती दिली आहे. खराब हवामान आणि यानातल्या तांत्रिक समस्येमुळं या यानाचं उड्डाण 2 वेळा पुढे ढकललं होतं. क्रिकेटची पंढरी अर्थात इंग्लंडमधल्या लॉर्ड्स स्टेडियमवर आज दक्षिण आफ्रिकेचा कसोटी क्रिकेट कर्णधार टेम्बा बावुमा यानं ICC जागतिक कसोटी अजिंक्यपदाचा करंडक उंचावला आणि 27 वर्षांचा ICC स्पर्धा न जिंकण्याचा दुष्काळ संपुष्टात आणला. गोलंदाजांनी वर्चस्व गाजवलेल्या या सामन्यात आपल्या झुंजार शतकी खेळीनं दक्षिण आफ्रिकेला ICCचं जेतेपद मिळवून देणारा एडन मार्क्रम सामनावीर ठरला. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
यंदाचा जागतिक क्रिकेट कसोटी अजिंक्यपदाचा अंतिम सामना ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात झाला. नाणेफेक जिंकल्यानंतर दक्षिण आफ्रिकेनं प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. आफ्रिकेच्या गोलंदाजांनीही ढगाळ वातावरणाचा लाभ घेत हा निर्णय सार्थ ठरवला. कसिगो रबाडानं एका हाती ऑस्ट्रेलियाचा निम्मा संघ तंबूत धाडला आणि पहिल्याच दिवशी ऑस्ट्रेलियाचा पहिला डाव अवघ्या 212 धावात रोखला. स्टीव्ह स्मिथ आणि वेबस्टरच्या अर्धशतकी खेळीनं ऑस्ट्रेलियाला काही प्रमाणात तारलं. गोलंदाजांच्या या चांगल्या कामगिरीनंतरही दक्षिण आफ्रिकेच्या फलंदाजांनी मात्र ऑस्ट्रेलियावर वर्चस्व गाजवण्याची संधी गमावली. सामन्याच्या दुसऱ्याच दिवशी ऑस्ट्रेलियाचा कर्णधार पॅट कमिन्सच्या घातक गोलंदाजीसमोर दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव केवळ 138 धावांतच गडगडला. स्वाभाविकपणे पुन्हा एकदा विजेतेपदाच्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा संघ कच खाणार अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र दक्षिण आफ्रिकेच्या गोलंदाजांनी पुन्हा एकदा चमकदार कामगिरी केली. दुसऱ्या डावात रबाडानं 4 तर लुंगी एनगिडीनं 3 गडी बाद करत ऑस्ट्रेलियाला 207 धावांमध्येच रोखलं. पहिल्या डावात ऑस्ट्रेलियानं 74 धावांची आघाडी घेतली होती. त्यामुळं दक्षिण आफ्रिकेला दुसऱ्या डावात विजयासाठी 282 धावांचं लक्ष्य मिळालं. आता विजयी लक्ष्य गाठण्याची जबाबदारी होती ती फलंदाजांची. दुसऱ्या डावात विजयी लक्ष्याचा पाठलाग करताना आफ्रिकेचा सलामीवीर रिकल्टन अवघ्या 6 धावा करून माघारी परतला. मात्र त्यानंतर एडन मार्क्रम यानं आधी मल्डर याच्यासोबत अर्धशतकी, त्यानंतर कर्णधार बामुवासोबत शतकी भागीदारी करून दक्षिण आफ्रिकेला विजयाच्या समीप पोहोचवलं. सामन्याच्या चौथ्या दिवशी मार्क्रम झुंजार 136 धावा करून बाद झाला, तर बामुवानं 66 धावांची महत्वाची खेळी केली. अखेर मिशेल स्टार्कच्या गोलंदाजीवर वेरेन यानं एक धाव घेत दक्षिण आफ्रिकेच्या अजिंक्यपदावर मोहर उमटवली.
ISSF विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत आर्या बोरसे आणि अर्जुन बबुतानं सुवर्णपदक पटकावलं. जर्मनीतल्या म्युनिचमध्ये 10 मीटर एअर रायफलच्या मिश्र दुहेरीत त्यांनी ही कामगिरी केली. स्पर्धेतलं भारताचं दुसरं सुवर्ण आणि एकूण चौथं पदक आहे. यापूर्वी सुरुची सिंगनं सुवर्णपदक पटकावलं असून सिफ्ट कौर समरा आणि एला वेनिलनं कांस्यपदक जिंकलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातल्या सर्व बोईंग 787 विमानांची तपासणी करण्याचे केंद्र सरकारचे निर्देश. मृतांचे कुटुंब आणि जखमींना 25 लाख रुपयांची मदत देण्याचा एअर इंडियाचा निर्णय. नीट UG 2025चा निकाल जाहीर. राज्यातला कृशांग जोशी देशात तिसरा. इस्रायलनं केलेल्या हल्ल्यानंतर अमेरिकेसोबत अणुकराराची चर्चा करायला इराणचा नकार. ऑस्ट्रेलियाला नमवून जागतिक कसोटी अजिंक्यपदाच्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिका विजयी आणि ISSF विश्वचषक स्पर्धेत आर्या बोरसे आणि अर्जुन बबुताला सुवर्णपदकं. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.